पुरावे आहेत किंवा स्टेटमेंट आहेत ते तुम्हाला दिले गेले नाहीत अशी तुम्ही भूमिका मांडली, काय सांगा?
कोर्टामध्ये या कामाचं दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. त्या दोषारोपपत्रातले बरेचसे कागद आहेत जे आरोपींना मिळणं गरजेचं आहे, ते अजून मिळालेले नाहीत आणि त्याची आम्ही मागणी केलेली आहे, ते पुढच्या तारखेपर्यंत मिळून जातील.
बरं, कुठली कुठली मागणी केली आहे तुम्ही, कोणती कोणत्या गोष्टी आहेत?
तर ते सगळे डा कागदपत्रांवरती स्पेसिफिक अर्ज दिला आहे, पुढच्या तारखेला आपल्याला समजून जाईल.
पण हे दोषारोप अर्धवट आहे असं म्हणतायत.
पण ते तुमची मागणी होती की लवकर लवकर द्यावे असं म्हणून.
अर्धवट नाही, काही कागदपत्र नाही नाही काही कागदपत्र कोर्टाच्या मूळ फाईलमध्ये आहेत, ते आरोपींना उपलब्ध झालेले नाहीत.
तुम्हाला अर्धवट भेटलं, ते सोबत देणं गरजेचं होतं.
नाही, ते काही वन्स म्हणजे जबाब असतात की जे कॉन्फिडेन्शियल असतात, ते मेहरबान कोर्टासमोरच ओपन होतात.
मग हे रुटीन प्रॅक्टिस आहे.
Routine practice.
Sir, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ॲडव्होकेट विकास खाडे फ्रॉम कोल्हापूर.
साक्षीदारांचे एकशे चौसष्टचे जबाब आणि आरोपींचे कलम अठराचे जबाब दिलेले नाहीत, व्हिडिओ वगैरे दिलेले नाहीत. कागदपत्र दे मागणी केलेली आहे. सरकारी पक्षांनी त्यांचं म्हणणं देण्यासाठी वेळ मागून घेतला आहे.
जरा पण दोषारोपामध्ये काय त्यांनी दिलेलं नाही, तुम्हाला काय अपेक्षा?
एकशे चौसष्टचे जबाब, आरोपींचे कलम अठरा मकोकानुसार नोंदवलेले जबाब, जे काही व्हिडिओ त्यांचं म्हणणं आहे की व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओंच्या सुद्धा प्रती आम्हाला दिलेल्या नाहीत.
पण कोर्टाने तुम्हाला सांगितलं की तो तुमचा अधिकार आहे, तुम्हाला ते सगळं भेटल्याशिवाय खटला सुनावणार नाही.
नाही, कोर्टाने नाही, तो कायद्याप्रमाणेच आमचा अधिकार आहे. आणि
अ, पण हे होत असताना
पण आता पुढच्या सव्वीस तारखेच्या आत तुम्हाला कागदपत्र मिळणं अपेक्षित.
नाही, आम्हाला मिळणं अपेक्षित होतं, पण त्यांनी सव्वीसला देऊ असं कोर्टामध्ये स्टेटमेंट केलेलं आहे.
पण ते कागदपत्र दिले का नाही याबद्दलचा से मागण्यासाठी सुद्धा वेळ मागितला,
हां, शे त्यांनी शे देण्यासाठी वेळ मागितला आहे.
पण त्याचं काय कारण आहे?
आता त्यांना वेळ मागण्याचा अधिकार नाही, पण त्यांनी मागितला आहे आणि त्यांना कोर्टाने वेळ दिला आहे.
पण दो-, दोष मग दोषारोप तुम्हाला अर्धवटच भेटला असं म्हणताय,
कागदपत्र तर आम्हाला आजच मिळायला पाहिजे होते. हां, अर्धवट भेटले हो,
पण त्यामुळं काय होणार आहे? म्हणजे असं आहे की तुम्ही जे सांगताय की एकशे चौसष्ट,
त्याच्यामुळं मॅटर पुढं जाणार नाही.
अच्छा,
आम्हाला जामिनाचे अर्ज वगैरे, डिस्चार्जचे अर्ज वगैरे दाखल करता येणार नाही आणि सरकार पक्षाला सुद्धा ही केस पुढं चालवता येणार नाही.
पण असं का होतं की चार्जशीट येऊन आता मला वाटतं की बरेच दिवस झाले तरी सुद्धा ते आणखी,
ते त्यांनाच माहीत, आता आम्हाला काय माहीत त्यांनी का दिलं नाही, त्याचं कारण त्यांनाच माहीत.
अच्छा, आता सव्वीस तारखेच्या आधी मिळणार आहेत?
नाही नाही, सव्वीस तारखेच्या नंतरच मिळतील, कदाचित सव्वीसला मिळतील किंवा नंतर मिळतील, सव्वीसच्या आधी नाही मिळणार.
पण हे, हे रुटीन प्रॅक्टिस आहे का हे पहिल्यांदा असं घडतंय?
नाही, जनरली तपासी अधिकारी ज्यावेळी चार्जशीट दाखल करतात ते जे जे कागदपत्र चार्जशीट दोषारोपपत्रामध्ये दिलेले आहेत तो प्रत्येक कागद आम्हाला देणं आवश्यक आहे, पण त्यांनी तसं दिलेलं नाही.
खाली धरा हो. का दिलं नसावं?
ते त्यांनाच माहीत, आता आम्हाला काही सांगता येणार नाही.
तर सव्वीसला नुसतं चार्जशीटच देणार का बाकीचे जे राहिलेली असतील?
नाही, बाकी बाकीचे जे डॉक्युमेंट जे मागणी केलेली आहे, जे देणं बंधनकारक आहे ते देणार ना.
आरोपींना व्ही सीच्याद्वारे हजर करण्यात आलं. आरोपीच्या वकिलाने तीन अर्ज वेगवेगळे दिलेले आहेत, त्यांना काही कागदांच्या नकला पाहिजे आहेत, त्याच्यावर माझं म्हणणं दाखल करण्यासाठी आम्ही वेळ मागितलेला आहे आणि कोर्टाने आम्हाला तो वेळ दिलेला आहे. पुढील तारीख सव्वीस तीन दिलेली आहे.
सर, चार्जशीट फ्रेम झालं का म्हणायचं?
चार्जशीट जे आहे त्या त्यांनी मागणी केलेली होती चार्जशीट आपल्या.
चार्जशीटमध्ये काही कागद आहेत ते त्यांना त्या ब बंद पाकिटात असलेले काही कागद त्यांना ते फोडून पाहिजेत, तर त्याच्यावर माझं म्हणणं देण्यासाठी कोर्टाने आम्ही वेळ मागितला, कोर्टाने वेळ दिलेला आहे. पुढील सुनावणी सव्वीस तीनला.
चार्जशीट फ्रेम झालं म्हणायचं का?
चार्ज फ्रेम झालेला नाही अजून. ह्या अर्जावर डिसाईड व्हायचं आहे, मग पुढची स्टेप.
आरोपींचे काही जबाब अ, आज काही घेण्यात आले?
ते असतील ना, आता बघू ना, ते आता सगळं पुढच्या तारखेला डिसाईड होईल ते.
पण चार्जशीट पूर्णपणे आपल्याकडे पण आले का ते?
पू- पूर्ण चार्जशीट आता आहे ना माझ्याकडं, माझ्याकडे आहे, कोर्टातही आहे.
हम्म, हम्म. बर.
पण ह्या अर्जावर आम्ही विस्तृत स्वरूपात से देऊ, ह्याच्यावर कोर्ट ऑर्डर करील, मग त्याचा कंप्लायन्स होईल.
तपासी अधिकारी आज गैरहजर होते नेमकं.
आ- आज ते त्यांची काही अडचण आहे का? त्यांच्या त्यांची हजेरीची त्याची आवश्यकता नाही आज.
पण आज चार्ज फ्रेम झाला नाही.
आज चार्ज फ्रेम हो, पहिल्या तारखेला ह्या ह्या कंप्लायन्स राहिला ना, मग चार्ज होईल.
हां, ओके,
हां, येस, येतील ना पुढच्या पुढच्या तारखेला येतील ना, येतील.
सर, उज्ज्वल निकम कधी साधारण अपिअर होतील? पुढच्या तारखेला.
येस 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 सव्वीस
सव्वीस तारखेच्या.
Thank you.
तारखेला येतील.
okay, thank you.
Okay, thank you, thank you.